लहान असताना सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, आपण असा प्रश्न नंदीबैल घेऊन येणाऱ्या लोकांना विचारायला सांगतो आणि नंदीबैल त्यावर मान हलवून प्रतिक्रिया देतो. ही जी नंदीबैलाची नेहमी येणारी जी सवारी आहे ती गेल्या काही वर्षापासून दिसत नाही आहे, परंतु आज मात्र दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये असाच एक नंदीबैल आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट सुंदर असा, ज्याची उंची त्याचबरोबर त्याची जी ठेवणी आहे, शारीरिक बांधणी आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. अशा अतिशय कमी प्रमाणात अशा प्रकारचे नंदीबैल दिसत असतात आणि हेच नंदीबैल घेऊन काही जण या ठिकाणी आलेले. आपण त्यांना विचारूया, तुमचं नाव सांगा, कुठून आलात तुम्ही,
भाऊसाहेब वसंत कानाडे, मुक्काम पोस्ट कडा सहकारी साखर कारखाना, तालुका आष्टी आणि जिल्हा बीड.
केव्हापासून हा नंदीबैल घेऊन तुम्ही लोकांकडे जात असता?
आमची ही परंपरा आहे.
बर
आता हे गाणगापूर अक्कलकोट केलं, दर्शन केलं, मम्मादेवी केलं, सिद्धिविनायक केलं आणि आता चाललो उज्जैन महाकालला.
बर
हो, शिवनंदी असा नंदी बैल हा खेळ करतो, लोकांना आशीर्वाद देतो, हा नाही मुंडका हलवून सांगतो, समजा काही बोलतो नंदी बाबा.
बरं, आता यामध्ये नंदीबैलला काय बोलता येईल की जो तुम्हाला सांगेल की हो किंवा नाही, असं कसं सांगाल? त्याला पाऊस पडेल का विचारा.
ए नंदी, ए नंदी बाबा, ह्या वर्षी पाऊस पडणार का रे? पाऊस पडणार, लोकांचं व्यवस्थित होणार आणि आनंदी आनंद होणार का? होणार म्हणतो,
पडणारे म्हणतो, मोठा पाऊस पडणारे, लोकांना समाधान होणारे म्हणतो,
होणार म्हणतोय. समध्या गोष्टीत लोकांना आनंद होणार आहे आणि येणाऱ्या अडचणी दूर होणार आहे म्हणतो.
आनंद होणार, आनंद हो.
हो,
हा जेव्हा बोलतो त्यावेळेस तुम्ही त्याला काय इशारा करता की हो किंवा नाही बोलतं?
काय विचार न त्याला ज्ञान दिलेलं असतं साहेब, जसं मुलांना शिकवता शाळेत असं ज्ञान दिलेलं असतं त्याला.
ज्ञान आहे त्याला.
बर, आपण बघितलं हा नंदी बैल आहे आणि त्याची उंची असेल, त्याचं वजन असेल, त्याचे शिंग असतील, अशा प्रकारे हा एक वेगळ्या प्रकारचा हा नंदी बैल आहे.
हो, नऊशे किलोचा आहे, नऊशे किलोचा आहे.
पूर्वी ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात असे नंदी बैल दिसायचे, परंतु आता मात्र हे जे नंदी बैल आहेत किंवा या बैलाची जी जात आहे ती फार कमी प्रमाणात दिसते. या नंदी बैलाचं रोजचं कशा प्रकारे त्याचं संगोपन केलं जातं?
रोज त्याला खायला भरपूर असतं, गूळ गूळ डाळ गवत, संध्याकाळच्या पाऱ्यामध्ये चांगल्या ठिकाणी आराम असतो त्याला, ढेप व्यवस्थित मस्त.
बरं, किती वर्षाचा हा नंदी बैल आहे?
तेरा वर्षाचा आहे,
बरं, आता हा नंदी बैल तेरा वर्षाचा झाला आहे, म्हणजे त्याचं वय एक साधारणतः आता हे झालेलं आहे.
तेरा तेरा वर्षाचा.
मग अशा प्रकारचे नंदी बैल पुन्हा अजून कुठे असतात का, कुठे मिळतात का, काय सांग?
अशा प्रकारचे नंदी, एवढा नंदी कुठं भेटणार नाही. हा लहानपणापासून आमच्याकडेच आहे आणि जन्मल्यापासून जे गाईचं आम्ही गुजरातमधनं वासरू आणलं होतं ना बाळ, काँक्रेट त्या जातीचा तवापासून आमच्याकडे जे ते तेरा वर्षाची वय याची आणि हे नंतर कुणाकडे भेटू शकत नाही असलं.
बरं, हां हां, बर. आता तुमची उपजीविका ही याच्यावरच असते, हो. कशा प्रकारे चालते आणि त्याला खाण्याचं कशा प्रकारे हे करतात?
हे काय खायला आता आता तुमच्यासारखेच लोक त्याला तांदूळ, गूळ, चपाती आणि संध्याकाळच्याला आमच्याकडून ढेप असते त्याला आणि घास असतो.
बरं.
हो,
तुमची उपजीविका याच्यावर चालते, कशा प्रकारे तुम्ही चार पाच जण लोक दिसतात, कशा प्रकारे चालते पैसे?
आम्ही भविष्य इकडे घ्या.
हे सगळं.
आम्ही भविष्य सांगतो, लोकांचं चांगलं होणार म्हणतो, लोकांना भविष्य सांगतो काय होणार आहे, काय झालं, याच्यापासून लोकांना फायदा व्हावा याच्यासाठी आम्ही आशीर्वाद देतो. मग कुणी आम्हाला शंभर, दोनशे, पाचशे, कुणी हजार असं देतात.
बरं.
हो.
तर आपण बघितलंय नंदी बैल जो आत्ताच्या पिढीला दिसणं फार कमी असते, तो नंदी बैल आज मुंबईतल्या दादर या ठिकाणी आलेला आहे आणि ही लोकं त्या नंदी बैलाच्या माध्यमातून आपली कलाकृती किंवा त्याला विचारून जे काय असेल ते सांगण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांनी दिलेला जे काय दान वगैरे असेल तिच्यावर आपली उपजीविका करतात. व्हिडिओ जर्नालिस्ट मनीषा मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.